यानंतर पुढील आमचा युवा कवी अर्थात pradnyunm nadgauda.
नमस्कार. मंचावर उपस्थित सर्व ज्येष्ठ साहित्यिक, सर्व ज्येष्ठ लेखक, सर्व ज्येष्ठ द्रष्टे, मार्गदर्शक आदरणीय व्यंकटेश काका आणि आपण उपस्थित सर्व श्रोतृवर्ग, मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की गणपती बाप्पाच्या कृपेने फक्त गणपतीवर अष्टविनायक म्हणून मी अष्टकाव्य रचना केल्या, फक्त गणपतीवरच 8 कविता केल्या आणि आज त्याच्यापैकी 3 कविता ह्या gulmohorमध्ये सुरुवात होतीये. प्रारंभी गणपतीचं वंदन करूनच सुरुवात करायची असते, त्यामुळे गणपतीवरच्याच कविता यामध्ये प्रकाशित होत आहेत. गुलमोहराचा रंगसुद्धा सेंद्रिय आहे, बाप्पाचा रंगसुद्धा सेंद्रिय आहे. मला वाटतं यासारखी सुंदर सुरुवात असू शकत नाही. आज जी कविता निवडली आहे ती संत गजानन महाराजांवर केलेली आहे. रामबाग कॉलनीमध्ये आमच्या गजानन महाराज मंदिर आहे, तिथे मला गायन सेवा करण्याचा योग आला होता, तेव्हा केलेली, वाचून दाखवतो. आता नमितो संत गजानना, आता नमितो संत गजानना, जो पूर्ण करील सकल कामना, आता माझी काव्य अर्चना स्वीकाराल की. तुम्हीच माझी वाचे बोलवी, तुम्हीच माझी वाचे बोलवी, तुम्हीच अक्षरे अक्षर करी, तुम्हीच शारदे नाचवी जिव्हेवरी, तुम्हीच जीवीचा आधार, तुम्हीच जीवीचा आधार, तुम्हीच अमृताचे कोठार, सज्जनांचे जिव्हार तुम्हीच असे. माझी या पूर्व पुण्याईची भूक, माझी या पूर्व पुण्याईची भूक नाही भागली क्षणैक, म्हणून तुम्ही देऊनी हाक बोलविले गानसेवे. तुम्हीच सुरांचे मालक, तुम्हीच सुरांचे मालक, तुम्हीच तालांचे चालक, ना तरी श्रुतीचे संवर्धक तुम्हीच झाले. तानपुऱ्यातील गुप्त गंधार, तानपुऱ्यातील गुप्त गंधार, तुम्हीच असे साचार, तुम्हा भजण्या एक वार याच जन्मी मुक्त तो. तुम्हीच घेतले गाऊनी, तुम्हीच घेतले गाऊनी, वाद्याचा मेळ बसवुनी, संवादली संवादिनी तुमच्या संवादे. श्याम कल्याण करीतो, श्याम कल्याण करीतो, सौख्य गोरख आणितो, यमन मन प्रफुल्लितो रसिक जनांचे. रसिकांच्या टाळी संगे निवेदनही आले रंगे, जैसे मयूर वर्षे भिगे नृत्य करी. रसिक जनाशिवाय अपूर्ण, रसिक जनाशिवाय अपूर्ण, आमचे ते आम्ही पण, जैसे कस्तुरी सर्वदा अर्थहीन मृगे विण. आनंदान पारावर उरे, आनंदान पारावर उरे, भक्ती सागरान तीर सापडे, हे केवळ आपल्या कृपेचे बळे शक्य झाले. या स्वरनैवेद्या धन्य होऊनी, या स्वरनैवेद्या धन्य होऊनी, तुम्ही तो कळस चढवुनी, अमृताचे थेंब पाझरुनी, या चकोरा धन्य केले. गणगण गणात बोते. मनपूर्वक धन्यवाद.
का भाव माझ्या अंतरेचे जाणसी का.
प्रद्युम्नचा सत्कार करण्यासाठी मी माननीय बंडा जोशी सर यांना नम्र विनंती करते.